होत आहे दुसऱ्या सेमी सुटला.
सुटला.
सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्या पळतात. 7 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, एकानं दुसऱ्याचा मात्र केला. तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला या ठिकाणी फायनल साठी पात्र? सुंदर अशी गाडी पळती आड्याल सर्जा आणि पिस्टनची गाडी.
आणि सुटला सुटला. लढत चालू झाली. सेमी फायनल 3 पळतोय. 1 वरती पुनावळीकर आहेत, 2 वरती व्यापूरकर आहेत, 3 वरती देवी खिंडीकर आहेत, 4 वरती वडकीकर आहेत, 5 वरती भरेकर आहेत, 6 वरती हवेली आणि 7 वरती मारी. लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पदा, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर. अजून सुटला.
सेमी फायनल 4 सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बाईला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणालाय. इथं काही घडू शकतं, कारण कोण कुणाला कमी नाही. अड्याल हरण्या पळतोय, पड्याल लक्ष्मण अतिशय सुंदर आणि विठ्ठल नाना.
आयोजक अहो 7 नंबर बघा सुटला. सेमी फायनल या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालवली. 7व्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी आहे? सुंदर गाड्या पळतात. एक इकडं रुळेकर पळतात, 2 वर्षी ताटवडेकर पळतात, त्याच्या पड्याल तिकडं घरचा असाच आहे, तिकडं सुंदर गाडी पळतीये भावधनकरांचा लक्ष आणि उज्ज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस समालोचन करण्यात आल्याने ड्रायव्हरसाठी गाड्या सुटल्या. सेमी फायनल 8 सुटला आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
मागं सरा, मागं सरा.
गाड्यावरती लक्ष द्या, डोळ्याचं पारणं फिटणारा सेमी फायनल 8 पळतोय. 8 मध्ये सुंदर अशा गाड्या.